एकदाची गोष्ट आहे. एक लहान मुलगी होती, जिचं नाव शन्विका होतं. शन्विका आपल्या बहिणीसोबत नदीकिनारी बसली होती. तेव्हा तिने एक विचित्र पांढरा ससा पाहिला, ज्याने कमरेला कोट, वेस्टकोटा घातला होता आणि हातात घड्याळ धरलं होतं. ससा घाबरून बोलला, "अरे देवा, अरे देवा, मला उशीर होईल." एवढं बोलून तो पटकन पळून गेला. उत्सुकतेने भरलेल्या शन्विकेने सशाचा पाठलाग करायचा निर्णय घेतला. ती सशाच्या बिळात शिरली आणि स्वतःला सतत खाली पडताना दिसलं. खाली पडताना तिने कपाटे, फोटो आणि शेल्फ्स स्वतःच्या बाजूने उडताना पाहिले. पण वंडरलँडमध्ये सर्व काही असामान्यच होतं. शेवटी शन्विका हळूच जमिनीवर उतरली आणि एका खोलीत पोहोचली, जिथे खूप विचित्र दरवाजे होते. तिने एक दरवाजा पाहिला, जो इतका लहान होता की ती त्यातून जाऊ शकत नव्हती. जवळच्या काचेच्या टेबलावर एक लहानशी विचित्र बाटली ठेवलेली होती, ज्यावर लिहिलं होतं, "मला प्या." क्षणभरही विचार न करता शन्विकेने एक घुटका घेतला आणि ती लहान होऊ लागली. काही क्षणांत ती इतकी लहान झाली की त्या लहान दरवाजातून ती सहज जाऊ शकली. आत गेल्यावर तिने एक जादुई बाग पाहिली, जिथे विविध प्रकारची फुले उगवली होती आणि ती एकमेकांशी बोलत होती. या बागेत विचित्र प्राणी मुक्तपणे फिरत होते. एक हसणारी चेशायर मांजर आणि एक बोलणारी अळी, कॅटरपिलार, जी मशरूमवर बसलेली होती. शन्विका आश्चर्यचकित झाली होती, पण खूप आकर्षितही झाली होती. तिची ही साहसकथा अनेक वळणे घेत राहिली. ती एका वेड्या चहा पार्टीत पोहोचली, जिथे सनकी मॅड हॅटर आणि मार्च हेअर यजमान होते. तिथे जणू वेळ थांबला होता. दर थोड्या वेळाने ते ओरडायचे, "कप स्वच्छ करा, पुढे चला." नंतर शन्विकाची भेट क्वीन ऑफ हार्ट्सशी झाली, जी तिच्या रागासाठी आणि प्रसिद्ध वाक्य "त्यांचं डोकं उडवा" यासाठी ओळखली जात होती. राणी संपूर्ण राज्याची शासक होती, विचित्र पण भीतीदायक. तरीही शन्विकेने कसाबसा आपला जीव वाचवला आणि राणीच्या बागेत जाण्याचा रस्ता शोधला. तिच्या या साहसकथेचा शेवट एका कोर्टात झाला, जिथे क्वीन ऑफ हार्ट्सने शन्विकावर आरोप लावला. पण सर्व काही गोंधळ होण्याआधी शन्विका जागी झाली. हे सर्व एक गोड स्वप्न होतं, एका अनोख्या जगाची.
Please like and subscribe to my channel to see more videos. See you soon. Bye bye.